सिन्नरमध्ये पहिल्यांदाच तुमच्या सेवेत आले credit card bill payment services. आपण कमीत कमी टक्केमध्ये क्रेडिट कार्ड स्वाईप करून देतो. आपल्याकडे स्वाईप केल्यानंतर बँकेचा अतिरिक्त एक रुपया चार्ज लागत नाही. तुमच्याकडे क्रेडिट कार्डचं बिल भरण्यासाठी पैसे नसेल तर क्रेडिट कार्डचं बिल भरून कार्ड रिन्यू पण करून दिलं जातं. आपल्या महाराष्ट्र राज्यात चौदा शाखा आहेत cash flow bill payment services म्हणून. कॅश फ्लो क्रेडिट कार्ड क्षेत्रात आपले तब्बल दहा हजार प्लस समाधानी ग्राहक आहेत. Cash flow credit card services पूर्ण सुरक्षित आहेत.
महाराष्ट्र राज्य उपेक्षित लोक विकास संस्था सिन्नर यांच्या वतीने त्यागमूर्ती माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या एकशे अठ्ठावीसाव्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. हा कार्यक्रम शनिवार दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी शासकीय विश्रामगृह सिन्नर या ठिकाणी संपन्न झाला. प्रथम छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यागमूर्ती माता रमाई यांच्या प्रतिमेचे पूजन संस्थेचे अध्यक्ष राघू वाळू साळवे, सचिव वसंतराव टाकणे, खजिनदार प्रभाकर उपाडे यांच्या हस्ते करण्यात आले. वंदना घेऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक ज्येष्ठ बौद्धाचार्य बाळासाहेब आव्हाड यांनी करून माता रमाईचा त्याग, संघर्ष आणि समतेचे प्रतीक असलेल्या माता असलेल्या माता रमाई आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर माहिती सादर केली. सामाजिक परिवर्तनासाठी आयुष्य वेचणाऱ्या माता रमाई यांच्या विचारांचा जागर आणि प्रेरणा समाजापर्यंत पोहोचवणे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे. यावेळी भारतीय बौद्ध महासभेच्या ज्येष्ठ केंद्रीय शिक्षिका जयश्री गांगुर्डे, शशिकला खैरनार यांनी धम्मदेशना व गीतगायनाच्या माध्यमातून त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जीवनपटावर मार्गदर्शन केले. विद्यमान नगरसेवक शोभा जाधव, कांताबाई जाधव, लक्ष्मीबाई पवार, नगरसेवक अनिलभाऊ सरवार यांना संस्थेच्या वतीने भारतीय संविधानाचे पुस्तक, शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. नाशिक, अहिल्यानगर, परभणी, जालना या जिल्ह्यातून आलेल्या समाजसेवा करणाऱ्या आदर्श महिलांना, पुरुषांना त्यागमूर्ती माता रमाई राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार देऊन त्यांच्या कामांचा गौरव करण्यात आला. त्यामध्ये डॉक्टर रवींद्र घोसाळे, संध्याताई उत्तरे, जयंती गांगुडे, शशिकला खैरनार, रंजनाताई आव्हाड, निर्मला आव्हाड, नंदाबाई साळवे, निर्मला साळवे, भामाताई उघडे, बबिता ढाकले, मालिनी वाघ, रंजनाताई मंगेश जाधव, शोभा श्रीकांत जाधव, शैलाताई भालेराव व स्मिताताई पगारे, मालतीबाई आढाव, बबनाबाई भगत, ताराबाई जाधव, पूनम ढेंगळे, सुषमा सदावर्ते, रत्ना घेगडमल, सुशीला मोरे, गजराबाई सोनपसारे, सुकेशिनी कांबळे, सुकेशिनी पवार, गायक सुरेश घोडेराव, अशोक साबळे, निलिमा संदीप जाधव, डॉक्टर रवींद्र घोसाळे यांनी रमाई माता यांच्या जीवनावर सखोल मार्गदर्शन केले. कार्यक्रमाची सांगता प्रभाकर उघडे यांनी आभार मानून करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने महिला व पुरुष बांधव उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी सुजल shitole.
महापुरुषांना या ठिकाणी त्रिवार वंदन करून राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, राष्ट्रमाता माता सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, राष्ट्रमाता फातिमाताई शेख आणि राष्ट्रमाता मुक्ता साळवे या सर्व महामात्यांना या ठिकाणी वंदन करून आजचा जो दिवस या ठिकाणी आपण कार्यक्रम संपन्न करत आहोत. त्यागमूर्ती आदर्श माता माता रमाई यांचा जयंती महोत्सव आणि विविध तालुक्यातून आलेले, विविध जिल्ह्यातून आलेले त्या प्रमुख महिलांना या ठिकाणी माता रमाई आदर्श राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार देऊन आज सोहळा या ठिकाणी संपन्न होत असताना आमच्या विद्यमान केंद्रीय शिक्षिका, आमच्या संस्थेचे गायक आदरणीय सुरेशजी घोडेराव अत्यंत सुंदर असे माता रमाई यांच्या जीवनावरती आपले गीत गायन सादर करून खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाची शोभा वाढवली. या सिन्नर नगरपालिकेचे विद्यमान नगरसेवक, माजी नगरसेवक ज्यांनी ज्यांनी खऱ्या अर्थानं आंबेडकर चळवळीसाठी तोलाचं मोलाचं असं योगदान दिलेलं आहे, त्या योगदानाचा एक उतराईचा वाटा म्हणून आज या ठिकाणी माता रमाई राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा आज सिन्नरच्या या पवित्र अशा न्यायभूमीमध्ये या ठिकाणी संपन्न होत असताना आम्हाला विशेषतः आनंद वाटतो. आणि खऱ्या अर्थानं तीच लोक धन्य असतात की ज्यांचा सन्मान दुसरे त्या ठिकाणी करतात. मात्र माता रमाई हे आदर्शाचं प्रतीक आहे, माता रमाई हे संघर्षाचं प्रतीक आहे, माता रमाई हे समतेचं प्रतीक आहे, माता रमाई वात्सल्याचं प्रतीक आहे. तुमची माझी आई म्हणजे माता रमाई. त्यांच्या या जयंतीनिमित्त आलेल्या सर्व जिल्ह्यातून, दुसऱ्या जिल्ह्यातून, दुसऱ्या तालुक्यातून आलेले सर्व पदाधिकारी, विविध संघटनांचे पदाधिकारी यांचे सर्वांचे या ठिकाणी मी त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी बाळासाहेब साबळे सर या ठिकाणी बोलतील. बोला दोन शब्द.
उपेक्षित लोक विकास संस्थेच्या माध्यमातून आजच्या या पवित्र दिनी खूप छानपैकी असा कार्यक्रम या या सिन्नर तालुक्यामध्ये पार पडला. या शासकीय विश्रामगृहावरती छोटेखानी परंतु त्या कार्यक्रमाची उंची फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जाणवली आम्हाला. आम्ही अनेक पाहुणे या ठिकाणी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलो. खऱ्या अर्थानं या संस्थेचे जेवढे पदाधिकारी आहेत त्यांना मी मनापासून धन्यवाद देईन. आणि ज्या ज्यांनी हा कार्यक्रम घडवून आणला ते आदरणीय आमचे मित्र श्री बाळासाहेब आव्हाड यांनी हा जो कार्यक्रम घडवून आणला, खऱ्या अर्थानं उपेक्षित असलेल्या घटकांना आणि सर्व संपूर्ण जाती धर्माच्या पलीकडे जाऊन असं एक सगळ्या घटकांना एक न्याय देण्याचं काम, एक नवीन ऊर्जा देण्याचं काम या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं. खऱ्या अर्थानं आम्हाला अभिमान पण वाटतो की अतिशय डोंगरदऱ्यातून तळागाळातील लोकांना या ठिकाणी जमा केलं. विविध तालुक्यातून, विविध जिल्ह्यातून या ठिकाणी सन्मानपत्र घेण्यासाठी, सन्मानित करण्यासाठी या ठिकाणी मान्यवर आलेत आणि तो कार्यक्रम अतिशय डोळ्यात भरण्यासारखा वाटला. आणि खरोखर एक अतिशय पिचलेला, गांजलेला, रंजलेला, गांजलेला असा माणूस जेव्हा हे सन्मानपत्र माता रमाईच्या जन्मदिनी हा हे सन्मानपत्र प्रदान करतो, त्याचा आनंद अतिशय गगनामध्ये मावत नाही. आणि अतिशय मनापासून आम्हाला सर्वांना या सर्वांना ज्यावेळेस आपण पुरस्कार प्रदान केला यांना मनापासून मी धन्यवाद देतो आणि शुभेच्छा व्यक्त करतो. तमाम भारतीयांना मी देखील या ठिकाणी आपल्या माता रमाईंच्या ज- जयंतीच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा व्यक्त करतो. इथेच थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय.
उपेक्षित लोकविकास संस्था ही उपेक्षित लोकां तळागाळातील उपेक्षित लोकांचा विकास करण्यासाठी स्थापन केलेली एक संस्था आहे. त्या संस्थेचा मी एक पदाधिकारी, वसंतराव ढाकणे सचिव. मी या संस्थेविषयी दोन चार शब्द सांगणार आहे. आज सात सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस या दिवशी माता रमाई, त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंती दिनी हा जो कार्यक्रम ठेवलेला आहे, हा कार्यक्रम राज्यस्तरीय सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक, सांस्कृतिक कार्यामध्ये ज्या महिलांनी उत्कृष्ट योगदान केलेलं आहे त्यांचा सत्कार त्यांच्या ऋणातून मुक्त होण्यासाठी या संस्थेनं ठेवलेला आहे. या संस्थेचे उद्दिष्ट तळागाळातील ज्या महिला आहेत त्या महिलांना सामाजिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी अनेक उपक्रम लाभ राबवणे हा आहे. या कार्यक्रमाला तळागाळातून महिला आलेल्या आहेत. अनेक समाजाच्या, अनेक धर्माच्या विचारवंत उद्योजक असतील, गृहिणी असतील व अनेक अनेक स्तरातून योगदान दिलेल्या महिला असतील, त्या सर्वांचा यथोचित सन्मान आमच्या संस्थेचे माननीय अध्यक्ष राधू काळू साळवे यांच्या अथक प्रयत्नांनी हा कार्यक्रम आम्ही यशस्वीरित्या पूर्ण केलेला आहे. यांना माझे मित्र प्रभाकरजी उगाडे, संदीपजी घेगडमल, माझ्या संस्थेच्या पदाधिकारी सुषमाताई सदावर्ते यांनी अतिशय मोलाचं सहकार्य केलेलं आहे. यापुढेही माझ्या संचालक मंडळाच्या सहकार्याने अनेक कार्यक्रम राबविण्याचा आमच्या संस्थेचा मानस आहे आणि तो मानस आम्ही निश्चितच पूर्ण करू अशी या माता रमाई जयंती दिनी मी सदिच्छा व्यक्त करून माझे दोन शब्द समाप्त करतो. जय भीम, जय भारत, नमो बुद्धाय, जय संविधान.